नमस्कार, मी धनश्री कडाळे, I1 न्यूजमध्ये आपलं स्वागत. नारायणगाव येथील चिमणवाडी येथे गणेश मंदिर व अस्मिता भवन यांचा भूमिपूजन समारंभ नुकताच पार पडला. यावेळी जिल्हा परिषद गटनेत्या सौ आशाताई बुचके तसेच विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक संतोष नाना खैरे, नारायणगावचे सरपंच बाबूभाऊ पाटे, वारुळवाडीचे उपसरपंच सचिन वारुळे, वारुळवाडी ग्रामपंचायतचे माजी सरपंच जंगलभाऊ कोल्हे, ग्रामपंचायत सदस्य परशुराम भाऊ वारुळे व वारुळवाडी शिवसेना शहर प्रमुख राजेंद्र भाऊ मेहेर व समस्त ग्रामस्थ, चिमणवाडी महिला बचत गट व झुंजार नवतरुण मित्रमंडळ उपस्थित होते. आत्माराम बनकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. अस्मिता भवनासाठी जिल्हा परिषद गटनेत्या आशाताई बुचके यांनी सुमारे 10 लक्ष रुपये निधीची तरतूद केली. याच बातमीचा आढावा घेतला आहे I1 न्यूजचे प्रतिनिधी किशोर वारुळे यांनी.
या ठिकाणी ताईंच्या माध्यमातून जिल्हा परिषद पुणे यांच्या माध्यमातून या ठिकाणी या कामासाठी आपल्याला ताईंनी मोठ्या प्रमाणात फंड उपलब्ध करून द्यायची आश्वासन दिलं होतं आणि त्यानुसार ताईंनी आज या ठिकाणी आपलं आश्वासन पूर्ण करून या ठिकाणी आपण उद्घाटन समारंभ या ठिकाणी पार पाडलेला आहे. या ठिकाणी 2 मजली इमारतचं नियोजन आहे. तर वरच्या मजल्यावर मला वाटतं जिमचं आपल्याला जिम आणि खाली सभागृह अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी आहे. आणि ताईंनी मागच्या वेळेस कार्यक्रमाला आले होते त्यावेळेस शब्द दिलता की तुम्ही काम चालू करा, तुम्हाला निधी कमी पडून देणार नाही. आणि त्याची प्रचिती आपल्याला सर्वांना आहे की ताई ज्यावेळेस आपल्याला शब्द देतात त्यावेळेस त्यांचा शब्द म्हणजे अंतिम शब्द असतो. आपण या ठिकाणी त्यांच्या शब्दानुसार आज कामाला सुरुवात करतोय आणि ताई आपल्याला निश्चित यासाठी कोणत्याही प्रकारचा निधी कमी पडून देणार नाही याची सर्वांना या ठिकाणी शाश्वती आहे.
गेली 2 वर्ष सातत्याने या ठिकाणी गणपतीच्या कार्यक्रमाला किंवा नवरात्रीच्या कार्यक्रमाला येत असताना आपली सातत्यानं मागणी होती की आम्हाला इथं बांधकाम करायचंय आणि ताईंनी त्यावेळेस आपल्याला शब्द दिला होता, तुम्ही काम चालू करा, आपल्याला नक्कीच या ठिकाणी फंड देण्यात येईल. आणि म्हणून आज या ठिकाणी हे काम खऱ्या अर्थानं सुरुवात होत असताना तुम्ही सुरुवात खऱ्या अर्थानं आज केलेली आहे आणि आपल्याकडे मला वाटतं 10 लाख रुपयाची मागणी ताईंकडे तुम्ही केलेली आहे, अजून दिलेली नाही आहेत, पण आपल्याला आत्मविश्वास आहे त्या पैसे आपल्याला मिळणार आहे. त्यामुळं भाऊंनी मगाशी सांगितलं की त्याचं पण नक्कीच ताई आपल्याला या ठिकाणी जो शब्द दिलाय याचं कारण सांगतो की रोज ह्या रस्त्याने ताई जात असताना तिथे ज्या महिला बसलेल्या पाहत असताना खऱ्या अर्थानं हे काम मला द्यायचं आहे आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला जो ताई त्याच्या भाषणामध्ये सांगतील तर तो नक्कीच या ठिकाणी चांगलं काम या ठिकाणी उभं राहील. कारण आपण सर्व मंडळींनी ताईंवर अतिशय चांगला विश्वास दाखवून या जिल्हा परिषद गटामध्ये त्यावेळेस ताई आपल्याकडं आल्या नाही, परंतु आपण एक चांगला विश्वास दाखवून ताईंना त्या ठिकाणी एक विकासाच्या जोरावर विकास काम करू शकतात या मुद्द्यावर आपण ताईंना निवडून दिले. आणि म्हणून एक जिल्हा परिषद सदस्य काय करतो म्हणून या पुढच्या काळात येत्या 19ला एकदा चांगला विश्वास दाखवा, त्या विधानसभेत काय होतंय हे पाहायचं आपल्याला खऱ्या अर्थानं संधी आपण या ठिकाणी ताईंना द्याल अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. या ठिकाणी खरं तर जंगल भाऊ भाऊ बोलले नाही, सचिन भाऊनी खरं प्रस्तावना मांडायला पाहिजे, परंतु वारुळवाडीमध्ये कामं सांगायला गेली तर बरेच आहेत, परंतु जी जी काही परंतु एक खेदाची गोष्ट नक्की या ठिकाणी ताई यांनी पाणी योजना नाकारली का तर मीटर बसणार आहेत म्हणून, परंतु भविष्यकाळाचा विचार यांनी केला नाही. शेवटी लोकसंख्येचा निकष आपण बसून दिला असता, परंतु यांच्या ग्रामसभेमध्ये जे वादावादी झाली आणि अधिकारी ज्या दिवसापासून जे नाराज झाले की त्यांची मानसिकताच नाही आहे पाणी योजना करायची, आणि त्या दिवसापासून आपण सातत्यानं सांगत होतो नारायणगावची जवळजवळ 13 कोटीची योजना, आपली जवळजवळ 10-11 कोटीची योजना होती, परंतु आपण खऱ्या अर्थात ती घ्यायला पाहिजे होती. भविष्यकाळामध्ये नक्कीच आपल्याला याची उणीव जाणवणार आहे आणि म्हणून या ठिकाणी ज्या ज्या काही आपण गोष्टी ज्यात आपला शेजारी जो केटीवर आपण म्हटलो होतो 1 कोटी 17 लाखाचा केटीवर आपण सर्वांना म्हणजे तो नारायणगावला खऱ्या अर्थानं वारुळवाडीला जास्त उपयोगाचा आहे, कारण आपला सगळा शेतकरी वर्ग या ठिकाणी त्या केटीवर अवलंबून राहणार आहे. या ठिकाणी आपलं PHCचं काम व्हायचे, जनावरांचा दवाखान्याचं काम व्हायचे, शाहू फुले आंबेडकर अभ्यासिका उभी राहायची, अजून काय काय राजूभाऊ सांगायला, शाळेचे काम चालले, वॉल कंपाऊंड चालले, रस्ते चालले, जे जे काय आपण देता येईल खऱ्या अर्थानं ज्या विश्वासानं आपण निवडून दिले, ज्या विकास योजना आपल्यापर्यंत पोहोचायला पाहिजे त्या सातत्यानं पोहोचवण्याचं काम अशा काही या ठिकाणी करतायत. आणि आपण मंडळींनी जो विश्वास दाखवलेला आहे याही पुढच्या काळात असा विश्वास दाखवाल अशी अपेक्षा करतो. आणि आपण सर्वांना आज या ठिकाणी उपस्थित राहिले सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
आपण वारुवाडीतील चिमणवाडी आणि चिमणवाडीच्या अगदी मोक्याच्या जाग्यावर म्हणजे रस्त्यावरच या ठिकाणी महिलांसाठी असेल, युवकांसाठी असेल, आपल्या अनेक विविध कार्यक्रम, मग गणपती उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, यासाठी या छोट्याशा जागेमध्ये आपण हा कार्यक्रम मोठ्या संख्येने साजरा करत असता. आणि आज त्या ठिकाणी एक इमारतीची उभारणी व्हावी या उद्देशाने या ठिकाणी ग्रामपंचायत वारुवाडी असेल आणि आपण सर्वजण या ठिकाणी जे भूमिपूजन आज केलेलं आहे, हे भूमिपूजन या ठिकाणी सुव्यवस्थित असणारी चांगल्या पद्धतीची नियोजनबद्ध अशी इमारत उभी राहावी या अनुषंगाने या ठिकाणी आज चंपाषष्ठी आहे आणि तो मुहूर्त गाठून आपण या ठिकाणी आज भूमिपूजन घेतलेलं आहे. की ज्यांची त्यावेळची मी तळमळ पाहिली की जेव्हा मी इथे कार्यक्रमाला आली आणि त्यांना वाटत होतं की खरोखरच ताई माझ्याकडे पाहत असताना ज्या अपेक्षा तुमच्या इच्छा आहेत त्या पूर्ण करणं ही माझी जबाबदारी मी समजते, माझं कर्तव्य समजते. जशी घरात अनेक भूमिका बजावत असताना महिला कुठे कमी पडत नाही, आईची भूमिका असेल, बहिणीची असेल, बायकोची असेल, जी कोणतीही भूमिका आहे, वहिनीची असेल, वहिनी म्हणून आईची भूमिका जागा देखील चालवते. बायको जरी असली तर ती क्षणाची आहे, अनंतकालाची माता आहे असं आपण तिला म्हणतो. परंतु ह्या सगळ्या भूमिका बजावणारी आई ही धरती म्हणूनच पाहिली जाते. तिने सोसायचं असतं, सोशिकता दाखवायची असते, सहन करायचं असतं, दुसऱ्याला समाधान द्यायचं असतं. आणि त्याच भूमिकेतून आज माझी महिला संख्या वास्तविक पाहता त्या लवकर आलेल्या आहेत आणि त्या उन्हात आहेत, आपण थोडं सावलीत आहोत, म्हणून मी त्यांचा विचार जास्त करेल. कारण माझ्या माता भगिनी या ठिकाणी काहीतरी चांगलं घडतंय म्हणून घरातली कामं, चंपाषष्ठी आहे, आज गावोगावच्या गाड्या मग जो तो आपल्या खंडोबाला, मग कोण वडजला चाललंय, कोण धामणखेलला चाललंय, कोण लोणी धामणीला, कारण आमचं खंडोबा तिथे आहे, कोण जेजुरीला, प्रत्येक गावातल्या गाड्याच्या गाड्या भरून चाललेल्या आहेत. या ठिकाणी खरोखरच मला ह्या सर्व वातावरणामध्ये असं सांगावंसं वाटतंय की ही जी इमारत आहे, ही इमारत उभी राहत असताना ही इमारत इतक्या म्हणजे जो आर्किटेक्ट तुम्ही देणार आहात तो इतका हुशार पाहिजे. दोन पैसे बोराड्यांना आपण निश्चित बोलावून सांगू की ह्या जागेचा उपयोग त्याने असा करावा की कमी जागेत जादा आपण कसं चांगलं काम करू शकतो. खाली आपलं कार्यक्रम कायम होत असतात, त्या कार्यक्रमाच्या दृष्टीने तो हॉल असावा, त्याच्यावर दुसऱ्या माळ्यावर आमच्या महिलांसाठी व्यवस्था असावी. कारण तरुणांना एका बाजूला आणि महिलांना एका बाजूला जर आपण व्यवस्थित नियोजन केलं तर तरुणांना सुद्धा त्या ठिकाणी व्यायामशाळा आणि तरुण येणाऱ्या उद्याच्या पिढीला घडवण्याचं काम आपण करणार आहोत. पण आमच्या माता भगिनी ज्या पै पै साठवून या ठिकाणी महिला बचत गटांच्या माध्यमातून काम करत असतात त्यांचा देखील विचार करता मी नेहमी जाताना पाहायची की महिन्याला तुमची मासिक मिटिंग या ठिकाणी कागद घेऊन वह्या घेऊन बसलेल्या महिला माझ्या थंडी वारा ऊन व पाऊस सगळ्यामध्ये या ठिकाणी काम करत असतात. आणि मनाला कुठेतरी सल वाटायची की अरे एवढं चांगलं काम ह्या महिला करतायत, परंतु ह्यांना सावली नाही, ऊन वाऱ्यापासून संरक्षण नाही, या ठिकाणी पाऊस झाला तर संरक्षण नाही. म्हणून मनात एक इच्छा होती की इथे काहीतरी चांगलं महिलांसाठी करता यावं. आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने निश्चितपणाने हे काम सुरू झाल्यानंतर माझा विश्वास आहे, मी आत्मविश्वासाने जगणारी महिला आहे. मला माहिती आहे की माणसामध्ये कर्तबगारी असेल, मनगटामध्ये रग असेल आणि करण्याची उमेद असेल तर देव कुठेही आपल्याला कमी पडू देत नाही. त्यामुळे या ठिकाणी निश्चित भागेश्वराच्या आशीर्वादाने, आई मुक्ताईच्या आशीर्वादाने आपण हे नाव काम सुरू केलेलं आहे. या कामाला काही कमी पडणार नाही. 10 लक्ष रुपये आपण नानांना, मला आत्ताच कोईनकरांचा फोन आला होता, म्हटलं बघ बाबा मी इथे सुद्धा भूमिपूजनाला आलेली आहे, उद्या जर काय पैशाला मी कमी पडली तर मी काही सहन करणार नाही, तुला काय खुर्चीवर बसू देणार नाही. याचं कारण असं आहे, कारण आपण शब्द देतो तो शब्द पाळला गेला पाहिजे. कारण हे कोंडाजी बाबा डेरे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतली मी सुनबाई आहे. तर जन्माला आली आर्मी गुंजावाडी, इथल्या साधू महाराज वायकर यांचं देखील निश्चितपणाने नाव राखण्याचं काम माझं आहे. त्यामुळे महिलेने बोलताना, शब्द देताना आणि काम करताना ती आपल्याबद्दल असलेली छबी, आपल्याबद्दल असलेला आदर तो राखत असताना नेहमी सत्य बोलावं, सत्य करावं. जादा सांगितलं आणि कमी दिलं तर चुकीचं होतं, पण कमी सांगितलं आणि जादा झालं तर त्याचा आनंद वेगळा असतो. या ठिकाणी या कामाला सुरुवात तुम्ही केल्यानंतर निश्चित ते बंद पडू नये याची काळजी आम्ही वाहणार आहोत. आणि ती वाहत असताना मला जे जे काही करावं लागेल, ग्रामपंचायतीचं सर्वात महत्त्वाचं मोलाचं काम असं आहे, या ठिकाणी सगळे दिग्गज बसलेले आहेत, या दिग्गजांची नावं आम्ही सन्मानाने घेतो, आदराने घेतो. दादांचा तुम्हाला मार्गदर्शन आहे, परंतु तुम्ही सर्वांनी कागदात कुठे कमी पडायचं नाही. कागदाला कागद कसा लावायचा आहे, ग्रामसेवकाला कशा पद्धतीने सांगायचं, माझा फोन मी तुम्हाला आज जर काही कागदपत्र सांगणार आहे ती जर मला परिपूर्ण करून मिळाली तर मला वाटतं की कदाचित कदाचित माझ्या कर्तृत्वाने आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आपण जादाचा पण निधी आणू शकतो आणि आपलं काम आणखी चांगलं करू शकतो. परंतु आधी करावे मग बोलावे ही आमची संस्कृती आहे, त्यामुळे आधी आपण करूया, करायला सुरुवात करूया. आणि हा उपक्रम सुरू होत असताना ज्यांनी ज्यांनी कुदळी मारल्यात त्या प्रत्येकाच्या जबाबदाऱ्या आहेत आमच्या महिलांच्या सुद्धा. याचं कारण काय, कुदळ मारली बाबा खिशात हात नको घालू, पण किमान काम चालू असताना इथे येऊन ते योग्य चाललंय की नाही, इथे काही कमी तर पडत नाही ना, मग मी माझं योगदान कसं देणार याची काळजी जर घेतली तर निश्चितपणाने या कामावर सर्वांचं लक्ष आहे. हे बघून करणारा सुद्धा जबाबदारीने करेल. समजा बोराड्यांच्या पाठी लागायचं, शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांनी कुदळ मारली आहे, मी म्हणेन सतीश भाऊ तुम्ही सुद्धा त्याच्या पाठी लागलं पाहिजे. अनिल भाऊ गावडे येतात आता या रस्त्याने, सासरवाडी या रस्त्यालाच आहे, मग त्यांनी सुद्धा बघितलं पाहिजे ताई इथं मला काहीतरी अडचण दिसते. मला असं सांगायचं की तुम्ही सर्वांनी ह्या सगळ्या गोष्टी मनावर घेतल्या पाहिजेत. हे काम कुणा एकाचं नाहीये, हा जगन्नाथाचा रथ आहे, सगळ्यांना न्यायचं आहे. त्याच्यामुळे माझं कुठेतरी इथे योगदान आहे हे वाटावं अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी मला सहकार्य करा, गावाला सहकार्य करा. ग्रामपंचायत तुमच्या पाठीशी खंबीरपणे आहे. बाबूभाऊ आणि नारायणगाव ग्रामपंचायत जरी येऊन गेलेली असली तरी सुद्धा ते देखील जबाबदारीने या ठिकाणी त्यांचं देखील योगदान जे काही तुमच्या करता येईल कामामध्ये ते करण्याचं मला त्यांच्यावर विश्वास आहे. आणि संतोष नाना तर काय पाठ सोडणारच नाही, मग जंगल भाऊ असू दे, सचिन भाऊ असू दे, राजू भाऊ असू दे, कारण त्यांना सवयच आहे त्यांच्या पाठी लागायची, काय तुम्ही लक्ष देत नाही, असं झालं पाहिजे. म्हणजे एक प्रामाणिक भूमिका असते. या ठिकाणी मी हेही सांगू इच्छिते की 21 आणि 22 तारखेला शिरूरमध्ये आपण वयोश्रेणी हे केंद्र सरकारची योजना राबवित आहोत खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या माध्यमातून. त्या योजनेचा लाभ 60 वर्षाच्या पुढील प्रत्येकाने घ्यावा, कारण आपल्याला वाटतं मला काय झालं, मी 60 वर्षाचा मी ठणठणीत आहे, परंतु तपासणी झाली आणि जर समजा डोळ्याचा विकार आहे, चालण्यासाठी नातवाचं बोट धरावं लागतं तर काठीची साथ लागते, अनेक गोष्टी असतात, तर त्याच्यातून तुम्हाला चांगल्या पद्धतीचं, कारण नेण्याची व्यवस्था, आणण्याची व्यवस्था ही सगळी त्या ठिकाणी केली गेलेली आहे, त्याची काळजी करू नये. पण 21 आणि 22 2 दिवस सकाळी 9 ते संध्याकाळी 5 हा वेळ आहे. जाणाऱ्या गाड्या असतील आपली नाव नोंदणी करावी. त्या ठिकाणी दादांच्या माध्यमातून 50 अपंगांना अगदी आता नवीन निघालेली जी 3 चाकी गाडी आहे ती बॅटरीवर चालणारी आहे, त्याचं वितरण ज्यांची नावं फायनल झाली त्यांना मिळणार आहे. पण आता आणखी आपल्या विभागातलं जे राहिले असेल त्यांच्यासाठी सुद्धा कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावे. त्याच्यानंतर येतोय आपला नवीन कार्यक्रम गोड, म्हणजे 27 पासून ते 30 पर्यंत. माझा वाढदिवस 30 आहे, पण 27 ला कार्यक्रमांची सुरुवात होते. 27 तारखेला नारायणगाव मध्येच या ठिकाणी चला हवा होऊ द्या हा कार्यक्रम आहे. 28 ला लगेच या ठिकाणी इंदोरीकर महाराज यांचं जुन्नरला कार्यक्रम आहे. 28 झाली की 29 ला लगेच आपल्याला बानगुडे पाटील यांचं ओतूरला कार्यक्रम आहे. आणि 30 तारखेला अभिषेक चिंतन सोहळा जरी वैष्णवधाममध्ये तिथे ऑर्केस्ट्रा आहे, परंतु सर्वात युवकांसाठी असणारा 29 आणि 30 हा कार्यक्रम जो सामने आहे ते सामने आळाला भरवले जाणार आहे फटाळा इथे, त्याचं देखील 30 तारखेला आपला प्रयास आहे की त्या ठिकाणी आपल्या विभागातला एखादा चांगला मोठा नेतृत्व आणि कर्तृत्व असणारं व्यक्तिमत्व यावं. अमोल कोल्ह्यांसाठी आपला प्रयत्न आहे. जर त्यांना संधी आणता आलं तर चांगलीच गोष्ट आहे, सगळ्या दुधात साखर असा योग असेल. अशा पद्धतीचा हा कार्यक्रमांची रेलचेल आहे. निश्चितपणाने आपण आणि आपला आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहावा, कारण हे काम सुरू होतंय आता, पण काम सुरू होता होता त्याचं हो एक कामाची इम्प्लिमेंट आणि पुढे वाढत गेला पसारा, तर निश्चितपणाने जर त्याला वर्ष लागणार असेल तर त्याच्या आधीच विधानसभा येते आहे. तुमची ताई जर विधानसभेत गेली तर निश्चितपणाने या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं सुसज्ज असं आणखी चांगलं करण्यासाठी तुमची ताकद मला मिळावी. तुम्ही मला काम करताना पाहिलंय आणि त्या विधानसभेमध्ये जर हा बुलंद आवाज तुमच्या महिलांचा, तुमच्या या जुन्नर तालुका शिवछत्रपतींच्या भूमीतला, जसं जिजाऊंनी शिवबा घडवला आणि म्हणून महाराष्ट्राला तोरण लागलं या ठिकाणी, त्याच पद्धतीने सावित्रीबाईंनी जर त्रास सोसला म्हणून आमच्या हातात माईक आला, त्याच पद्धतीने तुम्ही जर मला तिथे पाठवलं तर महिलांची निश्चित असणारी उंची, जी घरामध्ये आपण महिलांना खऱ्या अर्थाने मान सन्मान करतो, पण तेच सन्मान तुमच्या ताईचा जर तिथे झाला तर ह्या जुन्नर तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने मी कुठेही कमी पडणार नाही, हा विश्वास तुम्हाला आहे आणि म्हणूनच तुम्ही मला चौथ्यांदा या ठिकाणी निवडून दिलाय. मी हे कधी विसरणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ग्रामसभेमध्ये नाना आम्ही ठराव पण घेतलेला आहे, जे आपल्याला अत्यंत तातडीची गरज आहे पाण्याची, त्या पाण्याच्या संदर्भात आम्ही कागदपत्राची पूर्तता केलेली आहे. तुम्ही मगाशी सांगितलं, परंतु या कामाचा आम्ही तुम्हाला निश्चितच पाठपुरावा करणार आहोत आणि ताई ते काम मार्गी लावणार आहे. या ठिकाणी स्मशानभूमीचं सुद्धा काम झालेलं आहे. 2च दिवसामध्ये त्या ठिकाणी फरशीचं काम होणार आहे. या ठिकाणी अनेक काही बोलण्यासारखं आहे. आपण एक अत्यंत चांगल्या उपक्रमाला या ठिकाणी ताईंनी आम्हाला या ठिकाणी बहुमोलाचं सहकार्य केलं आणि आपण सर्व मंडळी अगदी मोबाईलवरती अथवा निरोपाने या ठिकाणी उपस्थित राहिलात तेव्हा समस्त ग्रामस्थ वारुळवाडी आणि ग्रामपंचायत वतीने आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत असून याही पुढील काळात असं सहकार्य तुम्ही आम्हाला द्यावं ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.